आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत तपास पथकाचे पोलीस हवालदार तुषार खराडे, पोलीस अंमलदार सुशांत भोसले, सूरज ओंबासे हे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पेट्रोलिंग करत होते. पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संगमवाडी येथील दत्त मंदिराच्या मागे दोन संशयित इसम थांबलेले आहेत. त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल आहे अशी माहिती मिळाली. लागलीच तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस हवालदार तुषार खराडे, पोलीस अंमलदार सुशांत भोसले, अनिल शिंदे, सूरज ओंबासे, सागर जगदाळे यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे एक पिस्टल, एक राऊंड मिळून आले. त्यास त्यांचा नाव पत्ता विचारले तेव्हा त्यांनी त्याचं नाव रोहन रमेश पवार, वयवर्ष अठरा, राहणार पगडे वस्ती, चऱ्होली, पुणे व त्याच्यासोबत एक अल्पवयीन मुलगा असे असल्याचे सांगितले. सदरबाबत दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी येरवडा पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम सदतीस एकसह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून एकूण तीस हजार रुपये किमतीचे एक पिस्टल व एक राऊंड हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्यामध्ये अभिजित उमेश अवचरे, वयवर्ष अठरा, राहणार पिसोळी, पुणे व श्याम संतोष गायकवाड, वयवर्ष एकोणीस, राहणार झेंडेवाडी, तालुका पुरंदर, पुणे असे एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील करत आहेत.